विश्वास ठेवणं थोडंसं कठीण आहे, पण फक्त घरच्या साहित्यात आणि अर्ध्या तासात हा कुरकुरीत चटपटीत खमंग पोह्याचा चिवडा बनवून तयार होतो. कुठल्याही प्रकारचा बाहेरचा मसाला आपण वापरलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीनं रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा काळे मिरे, 1 चमचा धने, सोबतच एक दालचिनीचा तुकडा थोडासा गरम करून घ्या, म्हणजेच त्यामधलं मॉइश्चर काढून घ्या आणि त्याला मिक्सरच्या भांड्यात घाला. त्यामध्ये अर्धा चमचा काळे मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट मी 1 चमचा घातलेला आहे. याची मिक्सरला अगदी बारीक पावडर करून घ्या, म्हणजे आपला घरच्या घरी चिवड्याचा मसाला बनवून तयार होईल. अर्धा किलो पोह्याच्या प्रमाणात मी सगळं साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे. मी घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. या प्रकारे चाळणीमध्ये ठेवून शेंगदाणे खमंग खरपूस असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता साल तडकेपर्यंत शेंगदाणे छान असे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेला आहे पाव वाटी डाळवं. आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार जिन्नस कमी जास्त करू शकता. खोबऱ्याचे तुकडे मी इथं घातलेले नाहीत, कारण आमच्या घरी ते आवडत नाहीत. तुम्हाला आवडत असतील तर नक्की घाला. पोह्याच्या चिवड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे आवर्जून घातले जातात. त्यानंतर काजू घेतलेले आहेत मी पाव वाटी. काजू जे आहेत ते मधून फोडून घेतलेले आहेत अर्धे अर्धे करून. या प्रकारे मस्त लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. चाळणी असल्यामुळे काय होतं ना, सगळे जिन्नस आपल्याला पटकन बाहेर काढता येतात आणि करपत नाहीत. पोहे तळताना 2 ते 3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तेल पूर्णपणे तापलेलं असलं पाहिजे, तेलाला ताव आलेला पाहिजे. पोहे या प्रकारे सोडायचे आणि पूर्ण त्याचं फुलले की ते पटकन उचलून घ्यायचे, म्हणजे आपले पोहे तेल धरत नाहीत, आपला चिवडा तेलकट होत नाही, अगदी कुरकुरीत ते होतात. तुम्ही जर कमी गॅसवर पोहे तळले तर पोहे अगदी कुरकुरीत होत नाहीत आणि खूप जास्त तेल पोह्यामध्ये येतं. या प्रकारे तापलेल्या तेलामध्ये पोहे टाकायचे आणि उचलून काढायचे आणि 3 ते 4 पेपर ताटामध्ये ठेवून त्यावर हे तळलेले पोहे काढायचे. मी इथं जाड पोहे वापरलेले आहेत. या प्रकारे पोहे काढल्यामुळे जे काही तेल आहे त्यामधलं ते निथळून जातं आणि पोहे खूप कोरडे बनतात. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत हे पोहे बनून तयार होतात आणि याचा चिवडा खरंच खूप खमंग लागतो. आता हे थोडंसं तेल निथळलेले पोहे मी एका टोपल्यात काढलेले आहेत. आपण तळून घेतलेले शेंगदाणे, काजू आणि डाळवं यामध्ये घालायचं. तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा. अगदी मौसूद फिरवून घ्यायचा आहे. हा पूर्ण मसाला मी इथं घातलेला आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला सगळे जिन्नस सांगितलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. आवडत असेल तर आणखी तुम्ही वरून लाल तिखट वापरू शकता. आणि मी 2 मोठे चमचे इथं घातलेले आहे पिठी साखर. पिठी साखर माझी आधीच फिरवून ठेवलेली होती, त्यामध्ये थोड्याशा गाठी वगैरे झाल्या होत्या, त्यामुळे मी हाताने घातलेले आहे. आणि सगळे जिन्नस मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील, घरात लहान मुलं नसतील तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. माझ्या मुलाला चिवडा आवडतो आणि तो खाताना मिरची तोंडात गेली की मग तिखट लागेल, त्यामुळे मी लाल तिखटच घातलेलं आहे, ते सुद्धा थोडंसं कमी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. आणि हातात जर तुम्ही हे पोहे जर घेतले ना तर बिलकुल तेलकट तुम्हाला जाणवणार नाहीत, कारण हे व्यवस्थित तळलेले आहेत.
पोहे जर तळता आले ना तर हा चिवडा अगदी परफेक्ट होतो. आपल्या चवीनुसार आणि आवडीनुसार गोष्टी आपण कमी जास्त करू शकतो. मस्त परफेक्ट चिवडा बनवून तयार होतो. या दिवाळीला मुरमुऱ्याच्या चिवड्याऐवजी किंवा भाजलेल्या पोह्याच्या चिवड्याऐवजी हा चिवडा एकदा ट्राय करून नक्की बघा, खूप खमंग लागतो. तुम्ही बाहेरचं फरसाण विसरून जाल या चवीपुढे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.